Karheche pani, खंड पहिला, आत्मवृत्त Acharya Atre, प्रकरण 48वे, शैक्षणिक लेखनाचा प्रारंभ. बीटीच्या परीक्षेत मी पहिल्या वर्गात पहिला आलो ही बातमी महाराष्ट्रातल्या शिक्षणसृष्टीत पसरावयाला काही फार वेळ लागला नाही. त्याबरोबर शिक्षण व्यवसायातल्या मंडळींची माझ्याकडे पाहण्याची मुळी दृष्टीच अजिबात बदलली. तत्पूर्वी शिक्षण क्षेत्रामध्ये मी कोणीच नव्हतो, पण बीटीच्या परीक्षेत मिळवलेल्या यशामुळे मी एकदम शिक्षणतज्ज्ञ झालो. शैक्षणिक प्रश्नावर माझे मत किंवा सल्ला विचारण्यास हळूहळू शिक्षक येऊ लागले. माझ्या शाळेत तर मी नवशिक्षणाची आघाडीच उघडली. शैक्षणिक विषयावरची नवीन नवीन पुस्तके, साहित्य आणि साधने ह्यांची मी शाळेत रेलचेल करून टाकली. मुंबईच्या ट्रेनिंग कॉलेजमध्ये जे जे म्हणून मी पाहिले ते ते सर्व मी माझ्या शाळेत घेऊन आलो. सरकारी शिक्षण खात्याच्या STC परीक्षेसाठी पुण्यामध्ये दुय्यम शिक्षकांचा मी एक वर्ग उघडला. अशा तऱ्हेचा वर्ग माझ्यापूर्वी पुण्यात कोणी उघडलेला नव्हता. या वर्गामध्ये निरनिराळ्या स्थानिक शाळेतील शिक्षकांनी गर्दी करून सोडली. शिक्षणशास्त्राचे अध्यापन मी लष्करमधील माझ्या शाळेत करी, पण वर्गातील पाठांच्या शिक्षणासाठी मी न्यू इंग्लिश स्कूलच्या रमणबाग शाखेमध्ये व्यवस्था केली. त्यावेळी त्या शाखेचे हेडमास्तर चितळे नावाचे एक वृद्ध पण उत्साही गृहस्थ होते. त्यांचा गौरवर्ण आणि मोठ्या पांढऱ्या मिशा यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व शोभिवंत दिसे. ते काही पदवीधर नव्हते. कॉलेजच्या पहिल्या वर्षामध्ये त्यांचे शिक्षण अधिक नव्हते, पण खालच्या वर्गांना इंग्रजी शिकवण्यात त्यांचा मोठा हातखंडा असे. शिक्षणशास्त्राविषयी त्यांना कमालीचे प्रेम वाटे. त्याबाबत कोणतीही नवीन गोष्ट त्यांना आढळली की ती आपल्या शाळेत आपण आणावी असे त्यांना मनापासून वाटे. माझी नि त्यांची काही पूर्वीची ओळख नव्हती, पण बीटीमधील माझ्या यशाने ते माझ्याकडे आकर्षित झाले. त्यानंतर मी STCचा वर्ग काढला तेव्हा त्यांनी आपल्या शाळेतील काही शिक्षक माझ्या वर्गात शिकावयाला पाठविले. तेव्हापासून त्यांचा नि माझा संबंध आला. शिक्षकांचे पाठ घेण्यासाठी आपण आपल्या शाळेचा उपयोग करू देण्यास तयार आहोत असा मला त्यांनी आपण होऊन निरोप पाठविला. तेव्हा माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. मी त्यांच्या म्हणण्याला ताबडतोब होकार दिला आणि तेव्हापासून रमणबाग हे आमच्या पाठांचे केंद्र झाले. इंग्रजी, भूगोल आणि मराठी या विषयांवर मी, चितळे आणि काही आमंत्रित शिक्षणतज्ज्ञ ह्यांनी आदर्श पाठ द्यायचे आणि शिक्षकांना पाठ द्यावयाला लावून त्यांच्या गुणदोषांवर विधायक चर्चा करावयाची असा आमचा एक वर्षभर तरी कार्यक्रम चाललेला होता. ह्याच सुमारास पुण्यातले त्यावेळचे सुप्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ प्राध्यापक महादेव रामचंद्र उर्फ M. R. Paranjpe ह्यांच्याशी माझा परिचय झाला. फर्ग्युसन कॉलेजमध्ये माझे ते एक वेळचे प्राध्यापक होते खरे, पण त्यावेळी त्यांच्याशी गुरूचे नाते असल्याने त्यांच्या जवळ जाण्याचे धैर्य मला होणे शक्य नव्हते.
डेक्कन एज्युकेशन सोसायटीशी राजकीय मतभेद झाल्यावरून त्यांना फर्ग्युसन कॉलेज सोडून 1915 सालीच बाहेर पडावे लागले. त्यानंतर त्यांनी आपले आयुष्य दुय्यम शिक्षकांची नि शिक्षण व्यवसायाची निरनिराळ्या मार्गांनी सेवा करण्यासाठी घालविले. प्रोग्रेस ऑफ एज्युकेशन नावाचे शिक्षणशास्त्राला वाहिलेले एक इंग्रजी मासिक त्यांनी सुरू करून ते अतिशय लोकप्रिय करून दाखविले. दुय्यम शिक्षणाचा विचार करणारी शिक्षाविचार मंडळ नावाची एक संस्था पूर्वीपासून पुण्यात होती. ही संस्था मध्यंतरी पुष्कळ वर्षे बंदच होती. प्राध्यापक एम. आर. परांजपे ह्यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेचा आम्ही जीर्णोद्धार केला. प्राध्यापक द. वा. पोतदार, प्राध्यापक ना. ग. नारळकर, मी स्वतः, भावे स्कूलचे नि. वा. किंकर, प्राध्यापक रा. वि. ओतूरकर, त्रि. बा. भोपळे मास्तर अशी आम्ही मंडळी दर पंधरवाड्याला एकदा तरी नियमितपणे जमून निरनिराळ्या शैक्षणिक विषयांवर निबंधवाचन आणि चर्चा करू लागलो. आमच्या या शिक्षाविचार मंडळाची गावातले काही लोक थट्टा करीत असत. ते म्हणत, शाळेतल्या मुलांना शिक्षा कशी करावयाची ह्याचा विचार करण्यासाठी मास्तर लोकांनी हे मंडळ मुद्दाम काढलेले आहे. ट्रेनिंग कॉलेजमधून आम्ही शिक्षणशास्त्राचा अगदी कोरा करकरीत अभ्यास करून आल्याने आम्ही स्वतःला त्या बाबतीत अत्यंत आधुनिक आणि पुरोगामी समजत होतो. विशेषतः इंग्रजी शिकविण्याची डायरेक्ट मेथड ही एक 100% पूर्ण आणि आदर्श अशी पद्धत आहे असे छातीवर हात मारून त्यावेळी आम्ही सांगत होतो. प्राध्यापक एम. आर. परांजपे हे भाषांतर पाठमालेच्या जमान्यातले शिक्षक असल्याने त्यांना डायरेक्ट मेथडबद्दल आमच्याएवढे प्रेम वाटणे शक्य नव्हते. भाषांतर पद्धती आणि संभाषण पद्धती ह्यांचा समन्वय करावयाला हवा असे त्यांचे म्हणणे होते. ते काही अवाजवी नव्हते, पण आमच्या डोक्यात त्यावेळी फक्त डायरेक्ट मेथडच भरलेली होती ना. तेव्हा आम्हाला साहजिकच एम. आर. ह्यांची भूमिका अशास्त्रीय आणि हास्यास्पद वाटत होती. मुंबईच्या फ्री प्रेसमध्ये एम. आर. परांजप्यांनी इंग्रजी भाषेचे अध्यापन या मथळ्याखाली दोन इंग्रजी लेख लिहून मुंबईच्या ट्रेनिंग कॉलेजमधील इंग्रजी अध्यापन पद्धतीवर सणसणीत हल्ला चढवला. तेव्हा मलाही आवेश चढला. त्यांच्या आक्षेपांना आणि आरोपांना उत्तर देण्यासाठी मग मीही फ्री प्रेसमध्ये तीन इंग्रजी लेख लिहून त्यांच्या सर्व युक्तिवादांचे खंडन केले आणि मुंबईच्या ट्रेनिंग कॉलेजमधील इंग्रजी अध्यापन पद्धतीच कशी बरोबर आहे हे दाखवून दिले. त्या माझ्या लेखांवर सेकंडरी ट्रेनिंग कॉलेजचे प्रिन्सिपल हॅमले इतके खुश झाले की कॉलेजचे नाव तुम्ही राखले असे पत्राने कळवून त्यांनी माझे अभिनंदन केले.
अशा काही थोड्याशा बाबतीत जरी एम. आर. ह्यांचा नि माझा मतभेद त्यावेळी झाला असला तरी शैक्षणिक बाबतीत त्यांच्या अनुभवाचा आणि मार्गदर्शनाचा मला फार मोठा फायदा झाला. आमचे लक्ष त्यावेळी फक्त वर्गाच्या चार भिंतींच्या आतमध्ये अध्यापनात सुधारणा कशी करावी एवढ्याच गोष्टीकडे होते. पण शिक्षकांच्या एकंदर व्यवसायात कशी आमूलाग्र क्रांती घडवून आणावी ह्या विचाराकडे प्राध्यापक एम. आर. परांजपे ह्यांनीच आमचे लक्ष प्रथम वेधले. ते स्वतः मुंबई शाखा दुय्यम शिक्षक परिषदेचे चिटणीस होते. त्यांनी त्या परिषदेचे अधिवेशन 25 साली पुणे येथे बोलावले. दुय्यम चिटणीस म्हणून मला त्यांनी आपल्या मदतीस घेतले. ह्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी बनारस विश्वविद्यालयाचे इंग्रजीचे प्राध्यापक आणि सुप्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ प्राध्यापक पी. शेषाद्री ह्यांची निवड करण्यात आली. ही परिषद खूपच गाजली. मुंबई इलाख्यातून जवळजवळ 700-800 शिक्षक प्रतिनिधी म्हणून या अधिवेशनाला उपस्थित राहिले. या परिषदेत मी भूगोलाचा आदर्श पाठ दिला. तो अत्यंत यशस्वी झाला. ह्या परिषदेच्या सुमारास अमेरिकेच्या कोलंबिया विश्वविद्यालयाचे जगद्विख्यात शिक्षणशास्त्रज्ञ प्राध्यापक किलपॅट्रिक हे पुण्यास आले होते. ते नेपियर हॉटेलमध्ये उतरले होते. ती गोष्ट मला समजली तेव्हा त्यांना आमच्या परिषदेपुढे व्याख्यान देण्यास मी मुद्दाम बोलावून आणले. Education for the changing civilization, बदलत्या संस्कृतीसाठी कसे शिक्षण असावे, या विषयावर प्राध्यापक किलपॅट्रिक ह्यांनी बरोबर 35 मिनिटेच व्याख्यान दिले. पण तेवढ्या वेळात वक्तृत्वाचे सर्व चमत्कार त्यांनी करून दाखविले. शिक्षणशास्त्रज्ञाचे आदर्श व्याख्यान कसे असावे ह्याचा तो उच्चांक होता. इतके सुंदर, इतके रेखीव, इतके मुद्देसूद आणि असे प्रभावी व्याख्यान पुन्हा मी आयुष्यात कधीच ऐकले नाही.
माझ्या शैक्षणिक लेखनाचा प्रारंभ ह्याच सुमारास झाला.
त्याचा योगायोग असा जमून आला. श्री. वि. स. सुखटणकर ह्या नावाच्या एका तरुण आणि उत्साही लेखकाने आधुनिक मराठी कवितांचा वासंती ह्या नावाने एक संग्रह प्रसिद्ध करावयाचे ठरविले. तो संग्रह दुय्यम शाळांमध्ये अभ्यासासाठी लागावा असा त्यांचा उद्देश होता. त्यांची माझी काही पूर्वीची ओळख नव्हती. कोणाकडून तरी त्यांनी माझे नाव ऐकले आणि माझ्याकडे येऊन त्यांनी मला त्या कवितासंग्रहाला प्रस्तावना लिहिण्याची विनंती केली. ती मी मान्य केली. त्यावेळी प्राथमिक आणि दुय्यम शाळांमधून मराठीची सरकारी क्रमिक पुस्तके चालू होती. ही पुस्तके मुंबई सरकारच्या शिक्षण खात्याने नेमलेल्या टेक्स्ट बुक कमिटीने 60-70 वर्षांपूर्वी पहिल्याने तयार केलेली होती. त्यानंतरच्या काळात त्यांच्यामध्ये 2 का 3 वेळाच थोडाफार बदल करण्यात आलेला होता.
पण तो केवळ मामूली होता. शिक्षणशास्त्रात, अध्यापन पद्धतीत आणि मराठी साहित्यामध्ये 20व्या शतकात जी प्रचंड प्रगती झालेली होती तिचा क्रमिक पुस्तकांना कोठे पत्ता लागलेला आढळून येत नव्हता. मराठी गद्याच्या क्षेत्रात आणि काव्याच्या प्रांतात इतके नवनवीन लेखक आणि कवी उदयाला आलेले होते. मराठी भाषेच्या स्वरूपात आणि लेखनशैलीत एवढे मोठमोठे फरक झालेले होते, पण त्यांची गंधवार्ताही सरकारी क्रमिक पुस्तकांच्या कर्त्यांना नव्हती. मुंबई इलाख्यात प्रचलित असलेल्या या जुनाट आणि बुरसटलेल्या सरकारी मराठी क्रमिक पुस्तकात आमूलाग्र बदल व्हावयाला पाहिजे ही गोष्ट माझ्या लक्षात येताच केवळ त्याच भूमिकेवरून मी वासंतीची प्रस्तावना लिहिली आणि तिच्यात सरकारी क्रमिक पुस्तकांवर सपाटून तोंडसुख घेऊन मी त्यांचे वाभाडे काढले. ती प्रस्तावना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी धड्यांची आणि कवितांची निवड कशी केली पाहिजे या विषयावरचा एक निबंधच होय. ह्या माझ्या प्रस्तावनेसह जेव्हा वासंती हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला तेव्हा सरकारी शिक्षण खात्यात खालपासून वरपर्यंत खूपच खळबळ उडाली. माझ्या मराठी प्रस्तावनेचे इंग्रजी भाषांतर करून शिक्षण खात्याने त्याच्या प्रती सरकारी शाळा आणि ट्रेनिंग कॉलेजांचे प्रिन्सिपल्स आणि एज्युकेशन इन्स्पेक्टर्स ह्यांच्याकडे पाठवून दिल्या. त्या प्रस्तावनेमध्ये सरकारी क्रमिक पुस्तकावर मी जे आरोप केलेले होते त्यांबद्दल टेक्स्टबुक कमिटीने मला समक्ष बोलावून माझ्याशी खूपच वाद घातला. तो अगदी हमरीतुमरीवर आला. एक सरकारी सभासद म्हणाले, तुम्ही ज्या कवितासंग्रहाच्या प्रस्तावनेत आम्हाला धडधडीत शिव्या घातल्या आहेत तो कवितासंग्रह आम्ही मंजूर करावा अशी अपेक्षा तुम्ही कशी बाळगता? मी म्हणालो, माझी प्रस्तावना वगळून टाका आणि बाकीचा कवितासंग्रह तर मंजूर करा. आणि टेक्स्टबुक कमिटीने तसेच केले. त्यांनी माझी प्रस्तावना वगळून बाकीचा वासंती हा कवितासंग्रह मंजूर केला. पण त्या प्रस्तावनेने शिक्षण खात्याला हादरा देण्याचा जो माझा उद्देश होता तो मात्र संपूर्णपणे सफळ झाला. क्रमिक पुस्तकांचे पुन्हा परिष्करण व्हावयाला पाहिजे हा माझ्या सर्व म्हणण्याचा जो निष्कर्ष होता तो पुष्कळांना पटला. पण ह्या विचारमंथनाचा सर्वात जास्त फायदा कुणाला झालेला असेल तर तो मला स्वतःला. कारण तेव्हापासून मी क्रमिक पुस्तकांचा जीर्णोद्धार या विषयावर निरनिराळ्या शैक्षणिक परिषदांमधून व्याख्याने देऊ लागलो. त्या विचारांमधूनच पुढे 6 वर्षांनी माझी नवयुग वाचनमाला निर्माण झाली आणि तिने मराठी क्रमिक पुस्तकांमध्ये प्रचंड क्रांती घडवून आणली. पण ती हकीकत यथाक्रम पुढे येईलच. त्याच वर्षी दुसरी एक महत्त्वाची प्रस्तावना जी मी लिहिली ती पुण्याच्या दातारांनी प्रसिद्ध केलेल्या नकाशा संग्रहाला बीटीला अध्यापनासाठी मी इंग्रजीबरोबर भूगोल हा विषय घेतलेला होता हे मागेच सांगितले. कुठल्या तरी एखाद्या नवीन विषयात आपण अध्यापनाचे प्रावीण्य मिळवावे ह्या एकाच भावनेने मी तो विषय घेतलेला होता आणि खूप मेहनत करून मी त्या विषयाचे चांगलेच प्रभुत्व संपादन केलेले होते. माझे भूगोलाचे पाठ पाहण्यासाठी लांबून लांबून शिक्षक येत. त्यामुळेच दातारांनी जेव्हा नवा नकाशा संग्रह प्रसिद्ध करावयाचे ठरविले तेव्हा त्याला माझ्याकडून प्रस्तावना घ्यावी असा विचार त्यांना सुचला. भूगोलाच्या अध्यापनात नकाशाचे काय स्थान आहे आणि त्याचा उपयोग कसा करावा ह्याचे साध्यंत विवेचन मी त्या प्रस्तावनेत केलेले आहे. या विषयावर मराठीमध्ये दुसऱ्या कोणीही लिहिलेले मला माहीत नाही. मराठी ट्रेनिंग कॉलेजच्या परीक्षांसाठी ह्या प्रस्तावनेच्या अभ्यासाची त्या काळी शिफारस करण्यात आलेली होती. मुंबई विश्वविद्यालयाच्या मॅट्रिक परीक्षेला मी त्याच वर्षी भूगोलाचा परीक्षक नेमला गेलो. हे काम मी 2 वर्षे केले. आधुनिक शिक्षणात संकल्पपद्धती, स्वयंशिक्षण पद्धती, नाटकीकरण इत्यादी निरनिराळ्या योजना निघालेल्या आहेत. त्या सर्वांचा उपयोग मी माझ्या शाळेत आत्यंतिक निष्ठेने करू लागलो. क्रमिक पुस्तकांमधला एखादा गोष्टीरूप धडा शिकविला की त्याचे शेवटी नाटकीकरण करावयाचे. हा कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये अगदी ठरून गेलेला असे. एकदा इंग्रजी दुसरीच्या वर्गात सांदीपनी ऋषीचा धडा वर्गशिक्षक शिकवीत असताना मी त्या ठिकाणी गेलो. लहानपणी कृष्ण आणि बळराम हे सांदीपनी ऋषीच्या आश्रमात शिकत होते. पुढे सांदीपनींच्या मुलाचा प्राण वाचवून श्रीकृष्णाने गुरुदक्षिणा दिली असा तो भाग होता. त्या धड्याचे नाट्य करावयाला जेव्हा मी मुलांना सांगितले त्यावेळी गुरुदक्षिणा नाटकाची कल्पना लख्खन माझ्या अंतचक्षूंसमोर चमकून गेली. माझ्या ऑफिसात आल्याबरोबर मी त्या नाटकाचा आराखडा तयार केला आणि दुसऱ्या दिवसापासून लिहावयास सुरुवात करून मी ते अवघ्या 2 का 3 दिवसात संपविले. मी पूर्वी लिहिलेल्या प्रल्हाद या नाटकाप्रमाणेच गुरुदक्षिणा हे नाटक फक्त पुरुष पात्रांचे असून केवळ शाळेच्या संमेलनप्रसंगी विद्यार्थ्यांनी करण्याला सोयीचे पडावे ह्या दृष्टीनेच मी ते लिहिले होते. वीर, करुण आणि हास्य अशा तीनही रसांचा या नाटकामध्ये उत्तम परिपोष झाला असल्याने आणि शिवाय ते संगीत असल्याने त्याच्या प्रयोगाला विलक्षण रंगत येते. हे नाटक त्याच वर्षी शाळेच्या स्नेहसंमेलनाच्या वेळी आमच्या विद्यार्थ्यांनी करून दाखविले. तो प्रयोग अतिशयच यशस्वी ठरला. पुढे ते नाटक गणेश महादेव विरकर ह्या प्रकाशकांनी पुस्तकरूपाने प्रसिद्ध केले. गेल्या 30-35 वर्षात महाराष्ट्रामधल्या सर्व दुय्यम शाळांमधून या नाटकाचे अक्षरशः हजारो प्रयोग झाले असतील. ह्या नाटकाइतके लोकप्रिय शालेय नाटक मराठी भाषेत दुसरे नाही. पुढे जेव्हा मी विलायतेला गेलो तेव्हा माझ्या विद्यार्थ्यांनी ह्याच गुरुदक्षिणा नाटकाचा जाहीर प्रयोग किर्लोस्कर नाटकगृहात तात्यासाहेब केळकरांच्या अध्यक्षतेखाली केला आणि जवळजवळ 750 रुपयांची गुरुदक्षिणा मला तिकडे पाठवून दिली. फक्त थोडाच वेळ मी या नाटकाच्या प्रयोगाला येऊन बसेन असा तात्यासाहेबांनी नाटकाला येण्याचे मान्य करताना आगाऊ इशारा देऊन ठेवला होता. पण ते नाटक पाहावयाला बसल्यानंतर अगदी संपेपर्यंत तात्यासाहेब आपल्या खुर्चीवरून हलले नाहीत. त्या प्रसंगी त्या नाटकाचे जे मार्मिक रसग्रहण तात्यासाहेबांनी आपल्या भाषणात केले ते त्या नाटकाच्या छापील पुस्तकात प्रस्तावना म्हणून मी समाविष्ट केलेले आहे. माझ्या नाट्यलेखनाविषयीचा आत्मविश्वास ह्या नाटकाने वाढविला. आमच्या वेळी BTचा अभ्यासक्रम 2 वर्षांचा होता. पहिल्या वर्षी लेखी परीक्षा आणि दुसऱ्या वर्षी पाठांची परीक्षा. दुसऱ्या वर्षाच्या परीक्षेतही मला पहिला वर्ग मिळाला आणि BTची पदवी पहिल्या वर्गात पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन मला मिळाल्याचे जाहीर झाले. मुंबई विश्वविद्यालयाच्या पदवीदान समारंभाला त्याच वेळी मी फक्त उपस्थित राहिलो. BAच्या वेळी मी गेलोच नाही. अनुपस्थित पदवी घेतली. समाप्त.
नवनवीन पुस्तके ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.